चोरट्यांनी ॲक्सिस बँकेचे ATM machine gas कटरने फोडून लाखोची रक्कम लंपास केल्याची घटना शनिवार तारीख 15 रोजी मध्यरात्रीच्या नंतर वाळूज येथील बकवालनगरजवळ घडली. या प्रकरणात पोलिसांकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार ॲक्सिस बँक वाळूज भागातील बकवाल नगरजवळ ATM centre आहे. नामांकित कंपन्या आणि मोठ्या प्रमाणात नागरिक वसाहती आहेत. त्यामुळे या ATM सेंटरमध्ये नेहमी वर्दळ असल्याने मशीनमध्ये कॅश असते. दरम्यान शनिवारी मध्यरात्री चोरट्यांनी हे ATM machine gas कटरच्या सहाय्याने फोडून रोख लंपास केली. ही सर्व घटना CCTVतही कैद झाली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वाळूज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक संदीप शिंदे, पोलीस हवालदार संजय मुळे, प्रकाश चव्हाण यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली. चोरट्यांनी या ATMमधून सुमारे 13 लाख 92 हजारांची रोख चोरून नेल्याचा प्राथमिक अंदाज पोलीस निरीक्षक राजेंद्र सहाने यांनी व्यक्त केला आहे.